मग तुझं काय म्हणे, मी तुला आता फिरायला घेऊन नाही गेलो.
फिरायला नाही चाललंय, पिक्चरच्या टाकीचं चाललंय विषय.
पिक्चर राखायचं मला टाइम आहे का सांग?
कोणच्या कामाला कोणचा नांगर धरितात लगे तुम्ही? चार ते चार बैलाचा नांगर आहे.
अगं मी नांगर, मला नांगर असलं तिथे कशाला असतो मी? शेतामध्ये काम नसतं केलं का आमच्या?
नांगर अहो ते तरी बरं राहते ते माझे भाऊ ते बघा ट्रॅक्टर बिक्टर.
माझ्या बापाला 15 एकर शेती आहे, तिकडे नसतं केलं काम मी काही?
कोणची 15 एकर आहे हो?
मग किती आहे?
कोणची 15 एकर आहे?
किती आहे सांग?
4 एकरला 15 एकर कशाला म्हणतात?
आणि काय दुसरं भाजी खायला आले ते दुसरं
ते असं ते शिलिंगचं आहे, शिलिंगचं कोणचं नावावर होत नाहीये. ते 4 एकर आणि ते 4 एकर म्हणजे 8 एकर आहे. हात काढा, भांडण चाललं, हात बीत काय नाही.
नाटक काय रमा?
नाटक नाही करा.
त्या बापाने 35,000 रुपये तुला विकत दिले, समजलं ना?
35,000ला तुम्हाला विकत घेतलं मी, तुम्हाला मी नाही देत, तुम्ही नाही दिलं.
चुकीचं बोलतेस, चुकीचं बोलतेस. तुझ्या बाप काय बोला 35,000 गिरी ही घेऊन जा, त्याचा काय ताण आहे.
अहो अहो काय म्हणायला लागलात, लंगडा तर लंगडा, लंगडा सोबत लग्न केलं ते केलं.
कोण लंगड
अहो टचकत चालत आता ती नस तुटलेली तुमची, लग्न केलं ते केलं लंगडा सोबत आणि फसवून लग्न केलं.
कुठलेले नाही.
मेन तर तुम्ही काय म्हणलात, काय म्हणला तर मी आमच्या घरी मोठी कंपनी.
काय फसवलं? काय फसवलं? काय फसवलं सांग? काय फसवलं? काय कंपनी होती लॉस मध्ये गेलं तर काय करणार?
मी आता बघितलं ना, तोंड बघितलं नाही त्या काय कोणता होता काय नाही.
तू बघितलं नाही तेव्हा तू माझ्या सोबत होती का? कॉलेजमध्ये फसवलंस मला, पाठीमाग लागलीस, माझ्याशी लग्न करा, पाया पडली, त्याच्यामुळे तू लग्न केलं, समजलं ना?
आपण माझ्या बापाला तर सांगितलं ना तुम्ही. अहो दाखा एखाद्या भिकाऱ्याच्या मागे लागले असते पण तुमच्या नसते लागले.
अरे काही
<laughs> माहिती तुम्हाला, एखाद्या भिकाऱ्याच्या मागे लागले असते पण.
बरं खरं सांग, कॉलेजमध्ये तू का पाठीमाग लागली खरं सांग?
हो मी तुम्हाला बघितलंच नाही, तुमचा थोबडा बघितला असता तेव्हाच म्हणलं असतं मला नकोय.
काय अरे असा हिरो तो भेटला असता का?
हा
तो बोला असता तुझा मग तू फस.
कोण म्हणतंय ते काहीतरी म्हण आहे ना, माकड म्हणतंय.
हा हा अरे खरं सांग, ही कॉलेजमध्ये माझ्या पाठीमागे लागली ती माझ्या पाय, अहो माझ्याशी लग्न करा, हो माझ्याशी लग्न करा, ठीक आहे.
अहो कोण्या कॉलेजमध्ये शिकत होता तुम्हाला माहिती तरी होत?
मुंबईचा हिरो आला, मुंबईचा हिरो आला,
मुंबईचा कॉलेजला होता तिथं मुंबईचा हिरो, मुंबईचा हिरो कसा? मी काय मुंबईला शिकायला होते काय?
कशाला? त्यावेळेस मी नेमकं आलो होतो, नेमकं घनसंगीला भेटली होती तू, घनसावंगीच्या कॉलेजला, संत कॉलेजला.
अहो सुकडा बोंबील होतात, कोणीतरी पाहिलं नसेल तुमच्याकडे, टकलन बिकलन काहीतरी धडाचे नव्हता. तर मी जेव्हा खाऊ पिऊ घालून तुम्हाला जरा बॉडी बिडी झाली तुमची माहित, मग जेव्हा मी आले तेव्हा तुमची सोय खाण्यापिण्याची झाली, नाही तर ते त्या बारक्या वाडी तर दिसत होता.
काही पण बोलायचं नाही, काही बोलायचं नाही. काय खाऊ पिऊ तू आली म्हणून खरंच रिअल सांगतोय, माझ्या दोन कंपन्या.
हा अहो होल्यावानी तर एवढी होला वली होला होल्यावानी
हा रिअल मग हा रंगबदल क्रिकेट आहे का? हा माझ्या साईडून तुझ्या साईडून.
तुम्हाला सांगू का, होल्या
पण रिअल सांगतो मी तुला, सांगतो कंपनीचा बॉस होतो, ठीक आहे. त्याच्यामध्ये लॉस गेलो.
कोण्या कंपनीचा बॉस होता तुम्ही?
SK toys company होती माझी, समजलं ना तुला?
हा मग मी कशी बघितले नाही, मला कशी दाखवले नाही? माझ्या बापाकडून 35, माझ्या बापाकडून 35,000 रुपये,
तू जेव्हा इथे पाऊल ठेवलास मी लॉस मध्ये गेलो. 35,000 मध्ये माझ्या पायाची धूळ, समजलं ना?
35,000 हुंडा घेऊस तर तुमच्याकडे कंपनी होती का?
मग तेव्हा लॉस
आणि म्हणले की माझ्याकडे 2 रूमात मुंबईला, हात काढा, 2 रूमात मुंबईला, आणि काय रूमात मला ते आणून बसवलंय डुकराच्या खाईमध्ये.
तर मग दोन रुपये आहे. अरे काय
मग बरोबर आहे.
आणि ही काय रूम नाहीये ही.
असे रूम आहे ना.
मग
तुम्ही असं असं झोपून दाखवा बरं, तुम्ही एक तरी पुरतंय का तर?
हो, छोटीशी आहे पण रूम आहे का? मुंबईमध्ये ज्याची रूम त्याला व्हॅल्यू आहे, समजलं?
काय व्हॅल्यू आहे?
मग
एवढ्या उंच डोंगरावर येऊन बसवलंय. एका एक वीर आई तू डोंगरावर न पदर घेत काय काय वाऱ्यावरी.
अरे हो, तुला सांगतो, रिअल सांगतो, माझा पास्ट तू बघितला असताना
हा हा काय रिअल सांगतात मला काय नका सांगू. काय पाच टेन नसतं फुगीर, मला फुगीर फुगीर पडा.
तुझ्यासारख्या 36 माझ्या पाठीमाग
अहो माहिती का तुम्हाला, एक म्हातारी भेटली होती मला हा? एक म्हणे नाही थांबा ऐका, नाही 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 मी आत्या बरोबर चालले होते, ऐका ऐका, आत्या बरोबर चालले होत्या.
ते सोडून माझी मी एक खरंच, अरे तू माझा ऐक पहिलं, तू माझा, मी ऐकणार तुझं.
थांबा ऐका बरं, एक विषय ऐकून घ्या ना, ऐकून तर घ्या,
तू माझा ऐक. जेव्हा माझी कंपनी, थांब, माझी हिस्ट्री ऐक, माझी हिस्ट्री ऐक. जेव्हा माझी कंपनी होता तुझा काय 36 ना माझ्या अशा पाठीमागे फिरायला जावं, सुभाष सुभाष साहेब आहे, सुभाष साहेब, तुझ्यासारखे वर्कर माझ्या कंपनीमध्ये जवळजवळ 18 काम करतोय, तुला माहिती आहे?
हात काढा. हा आणि मग तेच आता साहेबाचं उदाहरण, मग त्या साहेबाचं उदाहरण देते ती ही नाही का पटेकरीन. पटेकरीन काय मला म्हणली माहिती का?
हा.
मी म्हणते मला आता म्हणतात गेलो तर आम्ही त्यांच्या गल्लीला, तुम्ही हे कोण आहे का? त्या म्हणतात अगं मी सून आहे ना. तर मग तर ती म्हणते ते कोणती सून बाई? म्हणते अगं माझ्या मोठ्या बायाची बायको, तर मग मोठ्या बायाच्या सून आहे. हा तर मग ती पटेकरीन म्हणते कोणची त्या फुगिराची बायको का काय? म्हणलं हा मी त्या
फुगीर बुचके, फुगीर म्हणजे माहित आहे का राणीमाग कसं होतं, जॅकेट वगैरे शूज वगैरे बघशील ना,
अहो राहायला घर नाही, जॅकेटच घालून फायदा काय तो?
कंपनीचा बॉस होतो रमत, समजलं ना?
हा बरं, बॉसला घर नसते करायला, डोकरं लोळत होते घरामध्ये सगळे,
नाटक सांगू काय होतं ना मग, तर काय पण सांगू नकोस, ठीक आहे.
मग सगळे डुकरं येत होते घरामध्ये. एक पात्राचं घर होते, एक लात मारले तर पत्र पडन असं घर होतं तुमचं, कसं आणलं सांगायला.
हो, नेमकी ती जागा पकडली होती, ती बांधायची बाकी होती, त्याच्यामुळे ते तसं होतं.
आणि मग म्हणू नका की मुंबईला दोन घर होते, पकडून जागा धरली, ती बी डुकर खाई होती, माहिती तुम्हाला?
कर खाली होती तर काय तू इज्जतचा भाजीपाला सगळा करते माझा.
मग आणि त्याच्यामध्ये इज्जत भाजीपाला नाही, रिअल मध्ये.
हं? यार भाजीपाला पण आता महाग झाला, तेवढं सस्ते सस्ता भाजीपाला इज्जतचा करायला तू माझ्या.
अहो मी होते म्हणून टिकले, तुम्हाला माहिती खानदानीची होते मी, खानदानीची होते म्हणून टिकले, नाहीतर माझ्यासारखी माझ्यासारखी.
तुझ्यासारखी मॅनेजर होती माहिती माझ्या हाताखाली. अगं तुझ्यासारखे मॅनेजर माझ्या हाताखाली होती, समजलं ना? माल सप्लायर वगैरे करायला, समजलं ना? मग ते बरोबर तुझ्या पप्पाला माहित झालं, त्याच्यामुळे मला लग्न करा, लग्न करा.
अहो बायाच्या माग लागत असतात म्हणून येत असतात पोरी, उगाच बायाच्या माग लागत असतात, पोरीच्या माग लागत असतात, मग येत असतात.
काय ते तू काही इज्जतचा भाजीपाला करू नको एक.
आणि घरात खायला नसू का नसून नसतं बायाच ठेवायच्या.
अरे काय तू काय येडी झाली का तू?
येडी काय झालं, खायला असू का नसू.
तसं नाही रामा, खरंच.
बरं हा बरं खरं सांगा, घाला बरं माझी शपथ, मला तुम्हाला घर होतं करायला.
पण त्याच्यात काय, मी एकटा मुंबईला आलो, ठीक आहे, तर घर भाड्याने राहायचो, भाड्याने, समजलं तुला?
हा हा
समजलं?
हा भाड्यानं राहायचं.
Because
तुम्हाला सांगते, तुमची अवकात नाहीये.
हा काय सांगते,
तुम्ही मला 15 वर्षात तुम्ही सांगा पिक्चरचं थिएटर तरी दाखवलंय का?
15,
येडाव लोकांनी पण बायकोला घेऊन गेले असते.
अगं 15 वर्षामध्ये माझ्याकडे काय
ह्या अशा अशा नवरा असतोय ना, त्याच्यामुळे बायका टिकत नाहीत, कारण की इच्छाच पूर्ण करीत नाहीत नवऱ्याची ते.
काय कसली इच्छा तुला काय आता बोललोय तुला, ह्या मंडळाला जाऊया, तुला घेऊन जाईल ना.
मग झाले ना 15 वर्षात, हे मंडे पुढचं मंडे त्याचं पुढचं, आता पगारीला जाऊ, आणि असं सांगत त्या पगारीचा भूषण तर जस काय 50,000 रुपये तुम्हाला महिना चालू आहे पगारीचा.
आता काय बोलू तुला आता?
मग जे आहे रियालिटी ती आहे.
अगं, कसं का व्हायना आहे ना.
अहो काय तुम्ही बरं बरं ठीक आहे, बरं ठीक आहे. आतापर्यंत तुम्ही सांगा मला, एक साडी तरी तुमच्या मनाने आणली तुम्ही?
कोणी? अगं, पैसे देतो का नाही मी तुला?
पैसे देऊन नाही देऊन ते नाही झालं.
पण माझं काम आहे पैसे द्यायचं तुझं.
अहो अंडरवेअर तुम्हाला मला आणून द्यायला लागत आहेत.
अरे बस <laughs> काय तुझं भाजी वाया केलं ना मला. असं काही पण यार, काय पण बोलत जाऊ नका, डोक्यात जाऊ नको माझ्या.
काही पण नाही, काही पण नाही. बरं हा सांगा, तुम्हाला अंडरवेअर किती बरे नंबरचे लागते, किती लागते?
डोक्यात जायचं नाही. हो, पण तू आणतीयस ना?
हा हा, मीच आणते ना, मी आणते. तुम्हाला काय येते ते सांगा.
अरे मग तू असं काय तुझं भाजीपाला कर. अरे पण तुला माहिती, मग तू घेऊन येणार ना, मला माहिती दुकानामध्ये जातो का द्या.
मी कधी भाजीपाला काय त्याच्यामध्ये? असं कसं माणसाची माणसाने आणायची नाही म्हणलं तर अवघड आहे मग. एवढं लाजाळू माणूस नसला पाहिजे.
अगं पण तू आणतीस तर म्हणून मी जात नाही, डोक्यात जाऊ नका तिचा.
मी आणणारच नाही, आणले नाही तरी मला पैसे देऊन टाकतात आणि आण म्हणतात. हा
ऍक्च्युली प्रॉब्लेम काय आहे माहिती तुला?
तर तुम्ही तुमची गाव करे मला पिक्चर थिएटरला घेऊन जायची.
अरे 23 हफ्ते में लेके जाएगा तू 5 स्टार होटल में.
अहो निघाओ, अहो निघाओ. तुम्ही असे म्हणता म्हणता ना मी म्हातारी झाले. काही केस पिकलेत बघा, पिकले तर इथं पिकले ते बघा, म्हातारी पिकले तर म्हातारी झाले मी.
नाही पिकले तू अजून पैसे घेऊन नाही रे, खोटे नाही सांगत, नाही पिकले, माझे पिकले.
तुम्ही ते पिक्चरच्या थिएटरला नेऊन नेऊन आतापर्यंत तर ते पिक्चरचं ते थिएटरचं तर टबी नाही माहिती मला.
किती वेळेस घेऊ? अरे थिएटरचं ट माहित नाही माझा, थिएटरचं टी येते ना पहिलं, ट कसं?
माहिती पण तेच म्हणते, तेच माहिती माहिती नाहीये.
तर मग आता ह्या मंडेला चल, ह्या मंडेला तुला घेऊन जाणार आहे.
अहो निघाव माय, काय खरं नाही माहिती तुमचं.
प्रॉमिस, तुझ्या डोक्याची शपथ नाही, तुझे केस गळती, खोट नाही सांगणार.
म्हणजे मला कॅन्सर व्हात असं वाटतंय तुम्हाला?
असं अरे काही पण असतंय का तुझं?
मग मग केस काय गळते तवाच गळते.
हे असं काही नाही. जेव्हा माणसाचं टक्क
मग डोक्याचे केस टक्कल पडते, कधी पडते जेव्हा कॅन्सर होते तेव्हा.
असं काही नाहीये,
म्हणजे तुमची इच्छा अशी का? अशी इच्छा आहे?
चुकीचं बोलायचं नाही.
चुकीचं काय बोलते? जे रियालिटी ती रियालिटी,
काय रिअलिटी आहे तुझी सांग, काय रिअलिटी तुझी, काय रिअलिटी आहे तुझी?
रियालिटी ती रियालिटी. बरं हा, बरं सांगा ना, तुम्ही आतापर्यंत कधी नेलं? दोन लेकरं झाले तर, दोन लेकरं झाले तर तुम्ही आतापर्यंत, बरं लांब सोडा, तुम्ही चांगल्या हॉटेलमध्ये जेवायला तरी नेले का कधी? कधी म्हणलात की बाबा हे राशनचे गहू सोड, राशनच्या गव्हाचं खाणं बंद
हॅलो, कसे आहात मित्रांनो, काय चाललंय? आमची पार्टी आल्या आज, काय खाल्लं तू खायला?
प्लस
कुरकुरे. ओके. <laughs> मी काय हा हे कसं खाऊ रे?
प्लस
अरे कसं खाऊ?
प्लस
अरे मला ताण पडलो.
चला खाटावर सांडवायला.
तर आणि पार्टी दिली आम्हाला. अरे चाल ना रे, अरे चाल ना यार. अरे ते कुरकुरे मला खायचे. जाऊ का रे? एवढं ना जास्त.
कशाबद्दल कशाबद्दल पार्टी?
अरे तुला लग्न करतो. <laughs> चटका पटका खायला खूप मजा येते.
चटका फटका नाही.
अरे अगदी का? अरे सगळं चिटिंग करतो जा, चिटिंग नाही करायचं कधीच.
याच्यामध्ये हे बालाजी वेफर्स आहे, खूप चांगलं आहे. आणि आज सुट्टी होती, रमाने खूप सारं काम करून घेतलं माझ्याकडून.
हा काम करायचं तुम्ही त्याला भिकाऱ्यावानी करतात आणि म्हणतात.
काय आपण बोललो का यार?
तेव्हा काय काय पण नाही.
ही माझी एकुलती एक बायको आहे. <laughs>
माझे काय दोन नवरेत का काय? मग बरोबर आहे.
हे चुकीचं बोलतोय की नाही आम्हाला सांगा बरं यार मित्रांनो.
मग तुम्ही काय म्हणतात मला एकूण ते एक बायको?
कसं खाऊ रे? मस्त झकास आहे. आज सुट्टी होती ऑफिसमध्ये.
आज कुरकुरे भुरभुरेच खाऊन पोट भरायचे, भाजी भाकर नाही खायची.
<laughs> आणि असं नाही होऊ शकणार.
हं? कधीतरी म्हणा जा ना, चल तुला बाहेर खाऊ घालतो काहीतरी, कधीतरी तोंडाला चला आता.
काय बोल चल, तिथं मनात बाहेर हॉटेल जेवायला चल उठ.
खिशात नाही दमडी आणि मला बाजीराव म्हणा.
<laughs> अबे व्हिडिओ काय तो बोललो का काय आधी आम्हाला बाहेर कधीच गेलेलो नाहीये, तर
विचार करा, 15 वर्षात आतापर्यंत मला पिक्चरची टाकी नाही माहिती.
तो विषय नाही आहे. ऍक्च्युली टाइम नाही भेटला.
टाइम नाही भेटवायला का तुम्ही लगेच काय एखादं VIPच आहे इथं.
VIP म्हणजे
मग 50,000 रुपये पगार आहे जस काय.
मी सांगू?
अरे सांग बरं. नाही जस्ट मी तुम्ही मला सगळेजण सांगा, ऑफिस ते घर, घर ते ऑफिस, घर ते ऑफिस, आणि एक दिवस सुट्ट्या होतं, पण हिच्यामुळं आज फिरायला गेलो नाही.
सांगू पप्पा?
Because कारण कोण आहे? तूच आहेस.
पप्पा सांगू? पप्पा सांगू?
ठीक आहे, मला सांग, झोपेतून 10 वाजता उठायणार.
एक मिनिट बंद कर थोडं.